श्री swamisamarth मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. आणि खूप दिवसांनी मी तुम्हाला माझ्या देवांचा अभिषेक दाखवत आहे. तुम्ही कोणत्या प्रकारे देवांना अभिषेक घालता ते मला सांगा. मी अमावस्या आणि पौर्णिमा दोन्ही दिवस माझ्या देवांना अभिषेक घालत असते. ज्या दिवशी अभिषेक घालायचा आहे त्या दिवशी कमीत कमी 2 ते 2.5 तास आम्हाला देवपूजेला लागतात. या पिवळ्या कवड्या आणि गोमती चक्र आहे त्यांनासुद्धा मी अभिषेक घालून घेत आहे. आज पौर्णिमा असल्यामुळे सगळ्याच देवांना अभिषेक घालणार आहे. आपले महाराज बघू शकता किती छान दिसत आहेत. आज दत्त जयंती आहे. सगळ्या दत्त भक्तांना तसेच सगळ्या ताईंना मैत्रिणींना दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि इथं मी तुम्हाला काय दाखवत आहे तर श्रीयंत्र मी तांदळामध्ये अशा प्रकारे पूजते. खरं म्हणजे आज देव उजळून घ्यायचे असतात.
श्री swamisamarth मैत्रिणींनो, सायंकाळचे 5:15 वाजलेले आहेत आणि कपडे मी आत्ता धुतलेले आहेत बघा, कारण थंडी एवढी पडलेली आहे का नाही, गार पाण्यात हात घालायला सुद्धा नको वाटत आहे. गार पाण्यात सुद्धा हात घालायला नको वाटत आहे मैत्रिणींनो. असं बोटामधून सुद्धा अशा हातातून कळा असं घालायला लागलेल्या आहेत. त्यामुळं सकाळी सगळं आवरलं आणि दुकानात गेले आणि म्हटलं दुपारी येऊन धुवायचे कपडे, पण दुपारी झोपले ते झोपलेच, उठूच वाटेना. सकाळी उठलेले 4:45ला. आत्ता कपडे धुतलेले आहेत आणि आपण आता करणार आहे सत्यनारायण पूजा. दिवा अगरबत्ती करून घेते आणि सत्यनारायण पूजा आपण करणार आहे. आमच्याकडे खूप थंडी पडलेली आहे मैत्रिणी, तुमच्याकडे थंडी आहे का? आणि सत्यनारायण आपल्याला प्रदोष काळातच करायचा असतो, त्यामुळे मी आत्ता करणार आहे. केळीचं खांब ते आणलेले आहेत, पण केळीचं खांब लावायचं कसं हे एक मोठा प्रॉब्लेम आहे. कुठनं कुठनं हुडकून केळीचे खांब आणले, खरं लावायचे कसं हे काय आता बघूया, काय तर डोकं चालवायला लागणार. भाच्याला सांगितले मी स्टँड करायला केळीच्या खांबांना, आता तो पुढच्या पौर्णिमेपर्यंत करून देईल, तोपर्यंत आपल्याला ह्या पौर्णिमेला काहीतरी करावं लागणार. काहीतरी आता उपाय करूया आपण.
कपड्यांचा तर पसारा ढीग, घरभर सगळ्या कपडेच कपडे असतात. हे काढतात ते घालतात, ते काढतात हे घालतात आणि काढलेले कपडे फेकायचे जायचं, फेकायचे जायचं, पाठीमागल्याने मग परत ती घडी घालून ठेवायची. दिवसभर मैत्रिणींनो अंगातून थंडी जात नाही, असं वाटतं की गप पांघरून घ्यावं आणि झोपावं, इतकी थंड पडलेली आहे ना. सकाळी तर हातरुणातून बाहेर यायला सुद्धा नको वाटतं.
पण सकाळी जर उठायला वेळ झाला तर सगळ्याच कामाला वेळ होतो. त्यामुळे सकाळी तर लवकर उठावंच लागतं आणि आपली रोजची सवय लवकर उठायची, त्यामुळे त्यावेळेस जागच येते. मग एकदा जाग आली की परत आपल्याला काय झोपू वाटत नाही. ती कपाट आणल्यामुळे मैत्रिणींनो माझ्या घरातील कपड्यांचा ढीग तो बऱ्यापैकी कमी झालेला आहे, कारण कपडे जिथल्या तिथं आता बसत आहेत आणि रोजचे कपडे वेगळे ठेवल्यामुळे अजिबात पसारा होत नाही आणि तिजोरी अजिबात विस्कटत नाही. नाहीतर मग कसं व्हायचं की रोज त्या तिजोरीत जायचं आणि हुडकायला हे ते हे ते काढत बसायचे, त्यामुळे पूर्ण तिजोरी सगळी विस्कटली जायची. आता तसं होत नाही. या कपाटामध्येच रोजचे कपडे असल्यामुळे तिजोरीकडे कोण जातच नाही. आज फरशीसुद्धा पुसताना त्यामध्ये हळद, मीठ आणि गोमूत्र घालून फरशी पुसायची होती. ते सर्व काही माझं झालेलं आहे. आता कपडे वगैरे ठेवते आणि पटणं लोटून वगैरे स्वच्छ काढून पूजेची तयारी करणार आहे, कारण पूजेला पण आपल्याला कमीत कमी तास ते सव्वा तास नेमका लागतो, कारण 5 कथा आहेत त्या पूजेमध्ये. त्या कथा वाचायच्या, परत बाळकृष्ण, गणपती, कुलदेवी, वरुणदेवी या सगळ्यांना अभिषेक घालायचा त्या सुपाऱ्यांना आणि त्यांची पंचोपचार पूजा करून आरती करायची. प्रसादासाठी शिरा वगैरे काहीतरी बनवावं लागणार. कोणती पण पूजा असू दे मैत्रिणींनो, आपल्याला वाटतं की ती पूजा पटणं होते, पण तसं नसतं. कोणती पण पूजा असू दे, पूजेला हा वेळ लागतोच. आणि हे बेडशीट बघू शकता आणि कवर बघू शकता तक्क्याचं वगैरे. असा फ्रेश कलर घेतला की 2 दिवसाला जर तुम्ही बदलला तर तरीसुद्धा ते असे मळकट दिसतात. त्यामुळे बेडशीट वगैरे मळकट कलरचीच घेतलेली बरी असते, निळी, जांभळी, काळी अशी चॉकलेटी. असल्या फ्रेश कलरची बेडशीट घेऊन काहीही उपयोग नाही असं मला वाटतं. आपल्याला अंथरल्यावर फ्रेश वाटतं, पण कसं होतं लगच्या लगेच घाण होतं ते, कारण आमच्यात तर बाहेरून येतात आणि त्याच्यावर पाय असं ठेवून बसतात, त्यामुळे पायाची जरा कसना धूळ आलेलीच असते, ती लागलीच जाते. घरातलं काम अजिबात दिसत नाही मैत्रिणींनो, पण घरात एवढं काम असतं ना, एक वेळ बाहेरचं काम केलेलं परवडलं निदान त्यांना म्हणजे पगार पण मिळतो आणि काम केलं असं हे दिसून पण येतं. पण घरातल्या कामाला पगार पण मिळत नाही आणि कोण म्हणत नाही की घरात काही काम केलं, घरातच होतीस घरातच होतीस असं होतं. किती छान दिसत आहे बघा, आवरल्यावर छान दिसतं आणि ज्यावेळी सगळं पसारा होतो त्यावेळी आपल्याला अजिबात ते बघवत नाही. पण असं ठेवले की असं कोणतरी येतं आणि परत ते विस्कटतात. उशीचे कवर वगैरे घेताना मी सांगेन मैत्रिणींनो, अजिबात असे फ्रेश कलर घेऊ नका. खूप चांगले वाटतात फ्रेश कलर, पण अंतरल्यावर एक नाही तर 2 दिवस ते चांगले राहतात आणि तिसऱ्या दिवशी परत ते काळवंडले जातात. आता माझं लोटून वगैरे सगळं आवरायला कमीत कमी अर्धा पाऊण तास जाणार आहे आणि त्यानंतर दिवा अगरबत्ती वगैरे करून मग पूजेचं सगळं साहित्य एका ठिकाणी गोळा करून बसावं लागणार, कारण की मग सारखं सारखं आपल्याला उठावं लागत नाही. नाहीतर पूजा मांडत असताना हे आत राहिलं ते आत राहिलं असं करत आपल्याला सारखं उठावं लागतं. त्यामुळे एकदमच काय लागतं ते सर्व काही आपण घेऊन बसलेलं बरं बरं असतं. यांना सुट्टी असल्यामुळे त्यांना खाऊची पानं, फुलं आणि भाजीला काहीतरी घेऊन या म्हणून लावून दिलेलं होतं.
पूजेचं साहित्य आणायला लावून दिलेलं यांना. काय काय आणलं का?
काय काय ते खाऊची पानं, फुलं आणि काय काय सांगितलं होतीस की ते, आणि माळव्यासाठी ते हे आणले कोथिंबीर, काय आणलं आणि मेथीची भाजी आणल्या काय मोडा मोडा आणल्या 20 रुपये.
पूजेसाठी फुलं किती रुपयाची?
ही 20 रुपये.
फुलं तर खूप महाग आहेत, मार्गशीर्ष महिना असल्यामुळे 20 रुपयाची फुलं. लाल फुल एखादं घालायला सांगशील का नाही?
तिच्याच नव्हतं.
गुलाबाची असतात की रे?
नव्हतंच आणि कुठलं ते
कोथिंबीर किती?
ती 10 रुपये.
10 रुपये. मेथीची भाजी चांगली आहे. कितीला?
2 पेंड्या 20 रुपये.
20ला 2 पेंड्या. खाऊची पानं 10 रुपये.
10 रुपये.
आणि काय आणलं का?
आणि का नाही
सगळ्यात आवडता पदार्थ मोड.
20.
20 रुपयाची मोड. चला पूजेला आपण सुरुवात करूया.
बाहेरची खोली झाडून तिथलं सगळं आवरून झालेलं आहे. आता स्वयंपाकघर आणि देवघर तेवढं लोटायचं राहिलेलं आहे. त्या दोन्ही खोल्या व्यवस्थित झाडून घेते. आणि झाडू मारत असताना मैत्रिणींनो, ज्यावेळी आपण खाली झाडू मारतो त्याचवेळी भिंतीवरनं सुद्धा खालनं खालनं असा झाडू मारायचा. म्हणजे काय होतं तर भिंतीवरची धूळसुद्धा निघली जाते. ह्यावर्षी बघू शकता मी दसऱ्यामध्ये घराला कलर दिलेला नाही, तर घराची अवस्था बघू शकता तुम्ही, खालनं खालनं किती घाण वाटत आहे. वर्षाच्या वर्षाला तुम्ही घर रंगवला तरच चांगलं वाटतं, नाही तर अजिबात चांगलं वाटत नाही घरामध्ये. आणि हे पहा, केळीचे खांब 3च मिळालेले आहेत आणि ते सुद्धा आणण्यासाठी आम्ही जवळजवळ टोल नाक्याच्या पुढे गेलेलो, त्यावेळी ते केळीचे खांब मिळाले. असं वाटतं की आपलं खूप जास्त शेत असावं आणि आपण आपल्या पूजेसाठी जे जे लागतं साहित्य, फुलं असून देत किंवा हे असून दे, केळीचे खांब असून देत, ते सर्व काही आपण आपल्या अंगणामध्ये लावावं आणि आपल्या पूजेसाठी वापरावं असं एक एकदा आपल्या मनाला वाटत असतं.
पण पर्यायच नसतो. शेती आहे, सगळं आहे, पण गावाकडं आहे. इथं आपल्याला साधी तुळस लावण्यासाठी सुद्धा जागा नाही. असं वाटतं की सगळं असून त्याचा काय उपयोग.
सत्यनारायण पूजेला मेन म्हणजे तुळस लागते आणि ती तुळसच मी आणलेली नाही, लक्षातच नाही. श्रीला म्हटलं पटणं तिन्ही सणवायच्यात तुळस घेऊन ये जा. त्याला लावून दिलेला आहे, आता ते तुळस घेऊन येतो. शिरा केलेला आहे मी प्रसादाला आणि पूजा मांडून घेऊया.
सगळ्यात आधी आपण तुम्ही चौरंग ठेवा किंवा पाट ठेवा, त्याच्या खाली कमळ काढून घ्यायचं आहे. आता हे गायत्री पद्म आहे ते मी काढत आहे. यालाच अष्टदल कमलसुद्धा म्हणतात, त्यामुळे मी ते काढत आहे. आणि त्यानंतर आता पाट ठेवणार आहे. माझ्याकडे चौरंग आहे पण खूप छोटा आहे तो, त्याला केळीचे खांब वगैरे बसणार नाहीत. असा लाकडी चौरंग पाहिजे म्हणजे व्यवस्थित केळीचे खांब बसले जातात. माझ्या आधीच्या पूजेमध्ये तुम्ही जो लाकडी चौरंग बघितलेला तो आमचा नव्हता, जे आमचे दुकानचे मालक आहेत त्यांचा होता. त्यांनी तो त्यांना लक्ष्मीपूजेला लागणार होता दिवाळीमध्ये, त्यामुळे नेलेला आहे. मी महिन्याला सत्यनारायण करत असते, त्यामुळे त्यांनी तो मला दिलेला होता. फक्त दिवाळीमध्ये तेवढं मला द्या आणि बाकी इतर वेळी तुम्ही वापरा म्हणून दिलेला. पण एकदा त्यांनी आता नेलेला आहे, मग परत आपण कसं मागायचं म्हणून मी काय मागितलं नाही. आणि शेवटी दुसऱ्याची वस्तू आपण कसं काय सारखं मागायचं म्हणून मी मागितलेलं नाही. आपणच चौरंग घेतलेला बरा, कारण आपल्याला तो सारखा सारखा लागणार आहे. आणि श्री बघू शकता, त्याला समया इकडं म्हणलं जोडून घे. गेल्या वर्षी मैत्रिणींनो मी मार्गशीर्ष महिन्यामध्ये आणि श्रावण महिन्यामध्ये सत्यनारायण जवळजवळ 11-21 असं सलग सत्यनारायण केलेले होते. पण यावर्षी काहीही शक्य झालेलं नाही. कसं होतं बघा, आपली इच्छा असते पण काही काही गोष्टीमुळे होत नाही, कारण आपल्याला सगळंच करायचं असतं. घरातलं पण करायचं, दुकानात पण जायचं आणि परत त्या सगळ्या सेवा वगैरे पण करायच्या. त्यामुळे अजिबात काय करू आणि काय नको, इच्छा माप असते की आपल्याला वाटतं हे करावं आपल्या घरात, ते करावं, पण काय करायचं, पर्याय नसतो. सगळ्याच गोष्टी सांभाळून करायचं म्हटलं तर सगळंच होत नाही. सगळ्या गोष्टी सांभाळून जे होतं तेवढं करायचं आणि रिकाम व्हायचं, कारण काहीही आपल्या हातात नसतं. चला तर आता मी पूजेला सुरुवात करत आहे. पूजेला सुरुवात करण्याआधी सगळ्यात आधी दीप प्रज्वलित करायचा आहे, कारण कोणतीही सेवा आपण अग्नीच्या साक्षीने करत असतो. त्यामुळे आधी दीप प्रज्वलित करून दिव्याची पूजा वगैरे करून फुलं अक्षता घालून त्यानंतर पाया पडूनच आपण पुढच्या पूजेला सुरुवात करायची आहे. त्यानंतर मी सत्यनारायण महाराजांचा जो फोटो आहे तो फोटो पूजून घेत आहे. सत्यनारायणच्या पूजेसाठी तुम्हाला सत्यनारायण महाराजांचा फोटो हा लागतोच मैत्रिणींनो, त्यामुळे छोटा कसना तुम्ही आणा, किती छोटा आणाय गेला तर 30-40 रुपयेपर्यंत सुद्धा तुम्हाला मिळून जातो. आणि तो फक्त महिन्यातून एकदाच काढायचा सत्यनारायण पूजेसाठी.
पूजा झाली की दुसऱ्या दिवशी आपण परत एक कॅरीबॅगमध्ये ते पोथी, परत ते तांदूळ, सुपारी असं वेगवेगळ्या कॅरीबॅगमध्ये किंवा ज्या आपण ओटी वगैरे भरताना ज्या बारक्या बारक्या तांदूळ भरण्यासाठी लहान पुड्या आणतो त्या पुड्या घ्यायच्या व तिन्ही सुपाऱ्या वेगवेगळ्या करून त्यामध्ये एक एक चिठ्ठी लिहून ठेवायची. ती सुपारी कोणकोणती आहे, गणपती, वरुणदेव, कुलदेव असं त्याच्यामध्ये नावं टाकून ठेवायची, म्हणजे पुढच्या महिन्यात आपल्या ते लक्षात येतं. सत्यनारायणची पूजा कशी करायची हे त्या पोथीमध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे. सगळ्यात आधी समया पूजून घेतल्यानंतर स्वतःला आपण हळद कुंकू लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पहिला कलशाची स्थापना करून घ्यायची आहे. कलशामध्ये तुम्ही आंब्याचं ढाळं घालू शकता. मी खाऊची पानं घातलेली आहेत, कारण आंब्याचं ढाळं आदल्या दिवशी आणल्यामुळे थोडेसे सुकल्यासारखे झालेले, त्यामुळे मी ते पूजेमध्ये वापरलं नाही. कारण आपल्या पूजेमध्ये सर्व काही फ्रेश असलं तर आपल्याला बरं वाटतं, नाही तर असं सोकल्यासारखे जर आंबे ढाळे वगैरे झालेले असेल तर ती वापरू वाटत नाही. दोन केळीचे खांब मी भिंतीला टेकवून ठेवलेले आहेत आणि एक केळीचा खांब लहान छोटासा होता, तो प्लॅस्टिकच्या बरणीत मी पाणी घालून त्यामध्ये तो ठेवलेला आहे, तरीसुद्धा तो व्यवस्थित बसलेला आहे. आणि रांगोळी काही मी जास्त मोठी काढली नाही, छोटीशीच काढलेली आहे. अशा पद्धतीने मैत्रिणींनो माझी पूजा झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. श्री swamisamarth, श्री गुरुदेव दत्त. आज पौर्णिमा असल्यामुळे मैत्रिणींनो मी कुंकुमार्चनसुद्धा केलेलं आहे. तुम्ही लक्ष्मीच्या मूर्तीवर एक 5 बोटं कुंकूसुद्धा पौर्णिमे दिवशी घालू शकता. लक्ष्मीच्या मूर्तीवर मी कुंकू वाहल्यानंतर मग श्रीयंत्रावर सुद्धा कुंकू वाहून घेतलेला आहे.
पूजा झाली मैत्रिणींनो, आता तास ते 1.5 तास लागतो पूजेला. पूजा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवलेला आहे, पूजा कशा पद्धतीने मी केलेली आहे आणि सविस्तर व्हिडिओसुद्धा आहे आपल्या चॅनलवर, सत्यनारायण पौर्णिमेचा कसा करायचा तो पण बघा. खूप छान आणि प्रसन्न वाटतं असं पूजा वगैरे केल्यावर. केळीचे खांब लावल्यामुळे किती छान पूजा दिसत आहे. फक्त चौरंग लावला नाही मी, कारण चौरंग खूप बारका आहे त्यामुळे मी लावला नाही, त्यामुळे पाटावर केलेलं आहे. चौरंग असतं तर अजून खूप छान झाली असते पूजा.